सर्वात मोठी बातमी, चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. शिंदे यांचा भगव्याशी दुरान्वये संबंध नाही. त्यांच्या हातात भाजपचा झेंडा आहे. ते काही वर्षांपूर्वी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते, असा दावा शिवसेना नेते खासदार Sanjay Raut यांनी केले. त्यांच्या दाव्यानंतर शिंदे शिवसेनेकडून प्रतिक्रिया येत आहेत. शिवसेना आमदार तथा राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी Sanjay Raut यांच्यावर पलटवार करताना शिंदेंच्या काँग्रेस प्रवेशाचा दावा पूर्णपणे फेटाळून लावला. त्याउलट Sanjay Raut यांचाच उद्धव ठाकरेंना पक्षातून बाहेर काढण्याचा डाव होता, असा सनसनाटी आरोप केला. uddhav thackeray आणि त्यांच्या जवळच्या लोकांचा Eknath Shinde यांच्यावर पहिल्यापासून रोष होता. ही सगळी मंडळी Eknath Shinde यांचा कमालीचा द्वेष करायचे. आम्ही केलेल्या उठावाचे महत्त्व Sanjay Raut यांना कळत नाही. पण हे तेच Sanjay Raut आहेत ज्यांनी uddhav thackeray यांना पक्षातून बाहेर काढण्याचा डाव आखला होता. Sanjay Raut यांनी आमदारांचा ग्रुप करायला लावला होता. त्यामुळे uddhav thackeray यांच्यावर दबाव निर्माण करता येईल. uddhav thackeray यांना तब्येतीचे कारण देऊन बाजूला करायचे असे प्लॅनिंग Sanjay Raut यांनी केले होते, असे सनसनाटी दावे संजय शिरसाट यांनी केले. uddhav thackeray यांनी दोन हजार एकोणीस साली स्पष्ट केले होते की भाजपवाल्यांचा फोन घेणार नाही, बोलणार नाही. त्याआधीच त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जमवून घेतले होते. Sanjay Raut यांनी शिवसेना पूर्णतः संपवली. Sanjay Raut uddhav thackeray यांना एकेरी भाषेत बोलतो, त्यानेच संपूर्ण पक्षाचे वाटोळे केले, अशी टीका राऊत यांनी केली.